लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या चौदा मेच्या भागामध्ये अद्वैत आता कला आपण आणलेली गादी वापरते की नाही हे खूप मोठ्या उत्सुकतेने पाहत असतो. लपून छपून दाराच्या बाहेरून पाहतो की फायनली कलाने गादी वापरलेली आहे, त्याच्यावरती झोपणार आहे. त्याचा आनंद गगनात मावेनासा म्हणतो, येस, शेवटी मी आणलेली गादी हिने वापरलेच, हिला माझ्यासमोर झुकावं लागलंच. त्यामुळे असं म्हणत आता मात्र अद्वैत खूप खुश झालेला असतो आणि या सगळ्यामध्ये कला हे सगळं पाहते. कला हे पाहते आणि काय चाललंय तुझं? यावरती अद्वैत म्हणतो, फायनली मी आणलेली गादी तू लावलीसच ना वापरायला. यावरती आता कला म्हणते, हे बघे मला त्रास देऊ नको, सकाळी उद्या मला उठायचं आहे, आज जर का मी गादीवर झोपले नाही तर मला त्रास होईल, उद्या सकाळी उठता येणार नाही, कामं होणार नाहीत आणि म्हणून आराम करण्यासाठी मी इकडे पडले. यावरती अद्वैत म्हणतो, ते काही असू दे, तू वापरलीस ना गादी, हेच माझ्यासाठी महत्वाचं आहे असं म्हणत आता मात्र अद्वैत इकडे खूप एन्जॉय करत असतो. त्यावरती कला चिडते आणि त्या तोंडावरती दार लावते, मला झोपू दे चल. अद्वैत विचार करतो, अरे बापरे, घर माझं आणि ही माझ्याच तोंडावरती दार लावणार असं म्हणत अद्वैत आपल्या रूममध्ये जातो आणि आता कलाने ज्या पद्धतीने दार लावलं तसंच गेट आउट आणि धाडकन दार लावतो. परत दार उघडतो, तू इथे काय करतेस, चल गेट आउट आणि धाडकन दार लावतो. तो बदला घेत असतो, इमॅजिनरी कलाला समोर इमॅजिन करून धाड धाड दार बंद करत असतो आणि बाजूच्याच रूम मधल्या सरोजला हा आवाज जातो. कसला आवाज येतोय, अद्वैतच्या रूम मध्ये खोलीचं दार इतकं आपटलं का जातंय? म्हणून रात्रीच्या वेळेला सरोज ते पाहायला एकटे आणि काय अद्वैत, काय चाललंय काय तुझं? अद्वैत म्हणतो, आई अगं ते काही नाही, लॅच खराब झालंय असं म्हणत अद्वैत गडबडतो आणि काय उत्तर द्यावं त्याला कळतच नाही. मग सरोज आत येते, बघू बरं काय झालं तुझ्या दाराला असं म्हणत दार लावण्याचा प्रयत्न करते आणि म्हणते, हे काय, हे तर दार व्यवस्थित लागतंय, लॅच पण लागतंय, अरे काय करतोयस तू, उगाचच ही अशी दारं वाजवत बसलास ना तर बाजूच्या रूम मधल्या आबांना पण जाग येईल आणि आबांना जाग आली त्यांना परत झोप नाही लागणार, काय करतोयस तू, दार नको बरं आपटूस, झोपी जा, मला माहितीये त्या मुलीवरचा राग तू दारावरती काढतोयस ना, त्या मुलीने तुला दिलेला त्रास तू या सगळ्या सगळ्या दारावरती काढतोयस ना, मला माहितीये ना असं म्हणत तिकडे आता सरोज सांगते, तू शांत बस, त्या मुलीचा राग या दारावरती काढू नकोस असं म्हणत ती आता आपल्या रूममध्ये जाते. सरोज रूममध्ये गेल्यावरती अद्वैत पुन्हा एकदा दार आपटायला निघतो, पण त्याच वेळेला त्या लक्षात येतं, नको नको आबा उठतील ना, आणि तो दार हळूच पकडतो आणि लावून घेतो. दुसऱ्या दिवशी सकाळी आता रोहिणी इकडे संगीताला कॉल करते. रोहिणी संगीताला कॉल करते, त्यावरती संगीता म्हणते, काय झालं, नैनीने काही चुकी केली का? यावरती रोहिणी म्हणते, नाही नाही चुकी वगैरे काही नाही हो, म्हणजे तसं काय प्रॉब्लेम नाहीये, पण ना अहो तुम्हाला माहिती आहे का, थोडीशी केअरलेसच आहे. म्हणजे अंजूने काय केलं या सगळ्यामध्ये, अंजूने फरशी पुसताना थोडंसं पाणी काहीतरी सांडवलं होतं, पाणी सांडवलं होतं आणि त्यावेळेला तशीच ती आली आणि पडली असती ना खाली. संगीता म्हणते काय झालं, माझ्या मुलीला काही झालं नाही ना, तुम्ही तिच्याकडे लक्ष ठेवाल ना? यावरती आता मात्र इकडे रोहिणी सांगते तुम्ही काळजीच करू नका, तिच्याकडे आम्ही सगळं नीट लक्ष ठेवतोय. पण त्याही वेळेला कला धावत आली आणि कलाने तिला वाचवलं, तुम्ही काळजी करू नका, सगळं काही ठीक होत आहे असं म्हणत आता इकडे रोहिणी मुद्दाम संगीताच्या मनामध्ये भरवत असते की इकडे ती सेफ नाहीये, इकडे तिला त्रास होतोय, जेणेकरून संगीता स्वतःहून आता मात्र नैनाला घेऊन घरी जाईल. आणि ती म्हणते नाही हो तसं काही नाही मिसेस खरे, इकडे खूप माणसं आहेत ना, इकडे खूप माणसं आहेत जे लक्ष ठेवतात, तिच्या आजूबाजूला असतात, पण तिने स्वतः काळजी नको का घ्यायला? तिने स्वतः काळजी घेतल्याशिवाय तिची आणि बाळाची कशी काय व्यवस्थित काळजी घेतली जाईल? तुम्हाला कळतंय ना मी काय म्हणते ते? असं म्हणत आता इकडे असं म्हणत इकडे आता मुद्दामच रोहिणी संगीताच्या मनामध्ये विष पेरण्याचं काम करत असते. आणि आता तिचं काम झाल्यावरती ती मोबाईल ठेवते आणि म्हणते कसं आहे ना, असं सगळं बोलून बोलून मी तुमच्या मनामध्ये इतकी भीती निर्माण करणार आहे ना की जेणेकरून नैनाला घेऊन तुम्ही स्वतःच्या स्वतः घरी निघून जाल, असं म्हणत तिची कारस्थानं चालू असतात. दुसऱ्या दिवशी लवकरच उठून कला आता ब्रेकफास्ट वगैरे करते. रजनी म्हणते काय चाललंय काय तुझं? म्हणजे अगं तुझी कंबर काल लचकली होती ना, मग या सगळ्यामध्ये तू सकाळी उठून ब्रेकफास्ट करण्याची काही गरज नव्हती इतक्या घाईघाईत. त्यावरती अंजू म्हणते पण मला एक सांगा ना, तुम्हाला कलाताईंकडे बघितल्यावरती कसं वाटतंय, कशा दिसतायत कलाताई? यावरती रजनी म्हणते खूप सुंदर दिसते. यावरती आता अंजू मुद्दाम चिडवत म्हणते आहो तसं नाही, म्हणजे काल त्यांना झोप अगदी व्यवस्थित लागले ना, अगदी व्यवस्थित झोप लागल्यामुळे त्यांची कमरेचं दुखणं बघा, त्यांच्या कमरेचं दुखणं अगदी निघून गेलेलं आहे. यावरती रजनी म्हणते हो ग, माझं या सगळ्याकडे लक्षच नाही गेलं. त्यावरती अंजू म्हणते मग त्यांच्या नवऱ्याने त्यांच्यासाठी स्पेशल गादी आणले आणि त्याच गादीवरती काल रात्री त्या झोपल्या होत्या आणि म्हणून त्यांची कंबर दुखत नाहीये, असं सांगत अंजू आता रजनीला काल घडलेला सगळा प्रकार सांगते. त्यावरती रजनी आता अद्वैतला चिडवायला लागते. नेमका तिकडे अद्वैत आलेला असतो. रजनी म्हणते काय रे अद्वैत, म्हणजे इकडे तर सगळ्यांसमोर बायकोसोबत भांडत बसतोस, पण बायकोसाठी गादी घेऊन आलास, खरंच मला तुझं कौतुक वाटतं, तुझं कौतुक करावं तितकं थोडंच आहे. यावरती अद्वैत म्हणतो काकू तू तर कौतुक करतेस ग, पण ज्यांच्यासाठी आणले त्यांचं काय, त्यांनी साधं एक thank you तरी म्हणावं, त्यांना याचं कौतुक आहे का?
यावरती कला म्हणते, हो का, अरे thank you म्हणाला, तू माझ्यासाठी गादी आणलंस असं म्हणायला पाहिजे होतंस ना. असं म्हणत दोघं जण कचाकचा भांडायला लागतात. मग अंजू आणि रजनी एकमेकीला इशारा करतात आणि किचन मधली कामं उरकायला जातात. त्यावरती अद्वैत म्हणतो, मग तुझ्यासाठी एवढी गादी आणली, एक thank you म्हणायचं सोडून तिथे किती बडबड करत बसलीस मला आणि तोंडावरती माझ्या दार लावलंस. यावरती कला म्हणते, मी आणि तुला thank you म्हणू, अरे तू जर माझ्यासाठी गादी आणलीस म्हटलं असतास तर नक्की thank you म्हटले असते. तू काय म्हटलंस, त्या गादीवाल्याला मदत करायची आहे, ते असं करायचं होतं, ते तसं करायचं होतं, मग उपकारांसाठी तुला thank you म्हणू का मी? यावरती अद्वैत म्हणतो, कसं आहे ना, या सगळ्यामध्ये सॉरी आणि thank you हे तुझ्याकडून कधी येतच नाही. यावरती कला म्हणते, तू तरी कधी सॉरी म्हणतोस रे, प्रत्येक गोष्टीमध्ये आपला इगो सांभाळायचा. असं म्हणत दोघांची कचा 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 भांडणं चालू असताना आबा आपल्या रूममधून ब्रेकफास्टसाठी येतात आणि इकडे अद्वैत भांडतच असतो. अद्वैत म्हणत असतो, बरोबर आहे, म्हणजे तुला कोणत्याही गोष्टीचं कौतुकच नाहीये, पण कला आबांना पाहते. आबा कलांना आता कलाला पाहिल्यावरती आबा गप्प बसतात आणि आता ते सगळं प्रकार ऐकत असतात. कला अद्वैतला इशारा करत असते की मागे आबा सोहम सगळे येऊन उभे आहेत, शांत बस शांत बस. पण अद्वैत कुठला गप्प बसायला, अद्वैत अजूनच बडबडायला लागतो, अजून बडबडायला लागतो. मग म्हणतो, काय तू इशारे काय मला करतेस? यावरती कला अद्वैतचे खांदे धरते, त्याला मागे टर्न करते, आबा मागे बसलेत हे दाखवते. आबा म्हणतात, आत्ता खऱ्या अर्थाने तुम्ही नवरा बायको दोघ जण शोभताय बरं का, नवरा बायको सारखी भांडणं करताय. आणि हो, नवरा बायकोची भांडणं करून तुमच्या दोघांचं पोट भरलं असेल, पण आमच्या पोटाचं काय, आमच्या पोटासाठी काही ब्रेकफास्ट वगैरे आहे की नाही? कला सांगते, हो आबा बसा, मी पटकन तुम्हाला ब्रेकफास्ट देते, पोहे वगैरे सगळे तयार आहेत. असं म्हणत आता पटकन कला ब्रेकफास्टची तयारी करायला लागते. आबा तिच्याकडे कौतुकाने पाहत असतात. नवरा बायकोचं भांडण आता आबा पण एन्जॉय करत असतात. तितक्यात तिथे श्रीकांत येतो, रजनी येते, सगळेजण ब्रेकफास्ट टेबलवरती बसतात. तोपर्यंत इकडे आता नैना तयार झालेली असते. नैना तयार होऊन खाली यायला निघालेली असते आणि तिने चक्क पंजाबी सूट घातलेला असतो आणि बांगड्या मंगळसूत्र टिपिकल पद्धतीत तयार होत असताना तिकडे आता राहुल येतो आणि हे काय, आज काही सणवार आहे का? यावरती आता इकडे नैना सांगते, सणवार आहे की नाही मला माहित नाही आणि असला तरी मला काही फरक पडत नाही. यावरती राहुल म्हणतो, नाही म्हणजे तू इतकी तयार झालेस तर. यावरती नैना सांगते, कसं आहे ना, दरवेळेला ती कला सगळ्यांच्या पुढे मागे पुढे मागे करत बसते आणि सगळ्यांच्या समोर मी किती चांगली सून हे दाखवायचा प्रयत्न करते, पण आता मी सगळ्यांना दाखवणार आहे की ती कला नाही, मीच सगळ्यात चांगली सून आहे आणि मीच चांदेकरांची परफेक्ट सून आहे. ती का सगळ्यांच्या पुढे मागे करून सगळ्यांचं मन जिंकून घेते ना, आता मी सगळ्यांना दाखवणार आहे की ह्या कलामध्ये काहीच दम नाहीये, मीच या सगळ्यामध्ये परफेक्ट आहे. यावरती राहुल म्हणतो, तू इतकंही करून काही उपयोग होणार नाही, कारण आतापर्यंत कलावहिनीने सगळ्यांना आपलंसं करून घेतलंय आणि सगळ्यांच्या मनावरती छाप पाडलेली आहे. यावरती नैना म्हणते, काय चाललंय तुझं, म्हणजे तू पण त्या कलाचंच कौतुक करणार का?
यावरती राहुल म्हणतो, अगं मी कौतुक नाही करत आहे, मी खरी परिस्थिती सांगतोय. ती न अगदी सगळ्यांना काय खायला पाहिजे, अमक्याला काय पाहिजे, तमक्याला काय पाहिजे, सगळं सगळं पद्धतशीर बघते, सगळ्यांना गोड गोड बोलून आपल्या घोळात घेतलंय. तू बघितलंस ना त्या दिवशी ती लहान असून सुद्धा आबांनी आपल्याला तिच्या पाया पडायला लावलं. तुला आठवते ना, मला तुझा हा अपमान नाही हं बघवला. म्हणजे कसं आहे ना, तू ना या घरामध्ये आपलं स्थान असं पक्क कर की आबांनी ती जरी मोठी असली ना तरी या घरातली मोठी सून म्हणून तुला जबाबदारी द्यायला पाहिजे आणि यासाठी तुला बरंच काही करायला लागेल बरं का नैना. यावर नैना म्हणते, काय करू काय मी, मी म्हणूनच तर तयार झाले ना, म्हणजे व्यवस्थित या घरातला शोभेल अशी सून होण्यासाठी. यावरती राहुल म्हणतो, नाही नाही, म्हणजे तू जे आहेस ना तेच दाखवलंस तर आबांना आवडेल. कसं आहे ना, आबांना आवडत नाही खोटेपणा, आबांना जो खरेपणा आहे ना तो आवडतो. आपली जी पर्सनॅलिटी आहे तसं आपण राहावं असं त्यांना वाटतं. तू उगाचच आपली पर्सनॅलिटी तोडमोड करून हे असं काहीतरी करशील तर आबांना नाही आवडणार. आबांना स्ट्रॉंग वुमन आवडतात, तडफदार वुमन आवडतात. म्हणून तर सरोज वहिनीकडे किंवा सरोज काकीकडे सगळी जबाबदारी सोपवले ना. सगळ्या पेढींची जबाबदारी सरोज काकीकडे सोपवून आबा निर्धास्त का झालेत? कारण सरोज काकी खूप बिनधास्त आहे, सरोज काकी स्ट्रॉंग आहे हे आबांना माहिती आहे. म्हणून आबांनी सरोज काकीवरती ह्या जबाबदाऱ्या सोपवल्यात. तर तू सुद्धा जे आहेस ना ते वाग, उगाचच खोटं वागू नकोस. आबांना हे कधीच नाही आवडत खोटं वागलेलं. आबांना जी व्यक्ती जशी आहे तशीच वागलेली आवडते. तू सुद्धा तू, तू जशी ओरिजिनल आहेस ना तशीच राहा, हे असं वेगळं रूप घ्यायची तुला काही गरज नाहीये असं म्हणत राहुल नैनाला मिसगाईड करतो, पूर्णपणे तिला आता मिसगाईड करतो आणि जे आबांना आवडत नसतं तेच करायला सांगतो. आणि आता इकडे नैना विचार करते, राहुल बोलतोय ते खरं आहे, मी माझी पर्सनॅलिटी का बदलू, त्या कलासारखं मी का बनू, ते काही नाही, मला आत्ताच्या आत्ता माझ्या रूपात यायला पाहिजे. असं म्हणत नैना स्लीवलेस ब्लाऊज, एक अगदी एक छोटासा स्ट्रॅप असलेलं ब्लाऊज घालून आता खाली मॉडर्न साडी नेसून, सिंगल पदर झुळझुळीत साडी नेसून खाली यायला निघते. आणि तोपर्यंत राहुल विचार करतो, वा राहुल वा, काय डाव खेळलायस. म्हणजे ही नैना अशी वागली पाहिजे की घरच्यांना तिला कधी आवडलीच नाही पाहिजे आणि माझ्या आधीच घरच्यांनीच तिला हकलून दिली पाहिजे, म्हणजे माझा आणि आई दोघांचंही आमचं ह्या नैनाच्या तावडीतून सुटका होईल. राहुल काय डाव खेळलायस तू, नैनाला बरोबर चितपट होणार आहे आता, असा विचार करत राहुल खुश असतो. आणि मूर्ख नैना राहुलच्या जाळ्यात अडकून आता मात्र मॉडर्न कपडे घालून खाली यायला निघते. नुसती खाली येत नाही, आल्यावरती गुड मॉर्निंग ऑल अशी ऑर्डर सोडत आपले झुळझुळीत साडी ते स्ट्रॅपवालं ब्लाऊज घालून मॉडर्न लुक करून खाली येत कलाला पुन्हा ऑर्डर सोडायला लागते. आता तिचं हे रूप बघितल्यावरती आबांची तळपायाची आग मस्तकाला जाते. चिडलेले आबा आता मात्र कलाला आवाज देतात, कला कला असं मोठ्या मोठ्याने कलाला ओरडायला लागल्यावर ती कलाला कळत नाही की आबा का ओरडतायत. मग कला येते, आबा काय झालं? यावरती आबा म्हणतात, तुला काल सांगितलं होतं ना की धाकट्या सुनबाईंना आपल्या घरामध्ये राहणं, खाणं, वागणं, कपडे घालणं या सगळ्याबद्दल तू समजावून सांगशील. काल ती जे वागली त्यामध्ये तिची चुकी होती, काल ती जे वागली त्यामध्ये तुला दोष देणार नाही, पण मी तुला काल सांगितलं होतं की नाही की तू तिला समजाव म्हणून, मग तू काय केलंस? ते काही नाही, आज पण या सुधारलेल्या नाहीयेत असं म्हणत आज पण मी टेबलवरती जेवणार नाही असा मोठा फतवा काढत चिडलेले आबा टेबलवरच अन्न तसंच धुडकावून आता नैनाला चांगले खडे बोल सुनावून आपल्या रूममध्ये निघून जातात. या सगळ्यामुळे कलाला खूप वाईट वाटतं आणि डायनिंग टेबलवरती बसलेल्या प्रत्येकाला वाईट वाटतं, नैनाचा प्रत्येकाला राग येतो. आता आबा निघून गेल्यावरती इतकं निर्लज्जपणे तरी सुद्धा नैना म्हणते, कला अगं हे काय पोहे पोहे, मला नको टिपिकल पोहे, मला काहीतरी ब्रेकफास्टसाठी वेगळं बनव. यावरती चिडलेली आता मात्र कला तिला म्हणते, ताई तुझं काय चाललंय? चांदेकरांच्या काही रीतीभाती आहेत, प्रत्येकाला हे तू असे कपडे घातलेले जर अवघडल्यासारखं वाटत असेल तर योग्य ते कपडे घालून खाली येत जा ना, काय प्रॉब्लेम काय तुझा? यावरती नैना सांगते, हे बघ मी माझं व्यक्ती स्वातंत्र्य कधीच मिटू देणार नाही, कुणीही सांगितलं म्हणून व्यक्ती स्वातंत्र्य मी नाही संपवणार. तू अशा ह्या काकूबाईसारख्या साड्या नेसतेस ना ते नेस, मी तर चांदेकरांच्या स्टेटसला शोभेल असं वागती आहे. अगं चांदेकर दी चांदेकर आहे, ते काही टिपिकल कोणतं कुटुंब नाहीये, पण तू अशा मळकट कळकट साड्या नेसून राहतेस, टिपिकल हे असे ब्रेकफास्टचे पदार्थ करतेस, पोहे अँड ऑल, याच्यामुळे चांदेकरांचं स्टेटस खाली पडतंय. चांदेकरांच्या स्टेटस हे करण्यासाठी अशी ग्लॅमरस सून पाहिजे त्यांना, चार लोकांमध्ये ग्लॅमरस सून उठून दिसेल की तुझ्यासारखी काकूबाई सून. यावरती आता मात्र कला म्हणते, ताई तू जरा जास्तच बोलतेस, अगं आबांना नाही ना आवडत या घरामध्ये हे असे कपडे घातलेले, तरी सुद्धा तू असेच कपडे घालून फिरणार का या घरामध्ये? यावरती चिडलेली नैना सांगते, हे बघ आबांना काय आवडतं आबांना काय आवडत नाही हे मी इकडे बघायला आलेली नाहीये, माझ्या व्यक्ती स्वातंत्र्यावरती कुणीही कुणीही बंधनं घालू शकत नाही, मला जसं राहायचं तसंच मी राहणार आहे, मी घरी पण अशीच राहत होते, तिथे पण मी कुणाचं ऐकलं नाही, इथे पण मी कुणाचं ऐकणार नाही. कला म्हणते, हे बघ आपलं माहेर आणि सासर ही वेगळी गोष्ट होती, तुला समजायलाच पाहिजे. यावरती नैना म्हणते, तुला समजायला पाहिजे, ही अशी काकूबाईंसारखी राहून ना या घराची इमेज तू डाऊन करतेस असं म्हणत इकडे आता नैना आणि कला दोघी जणी खूप जोराजोरात भांडत असतात आणि कुणीही घरचं काहीच बोलत नसतं. कला तिला समजावून सांगत असते पण नैना ऐकण्याच्या पलीकडे गेलेली असते. मग सरोज चिडते आणि काय चाललंय तुमचं, म्हणजे खरं तर तुम्ही दोघीही जणी या घराच्या सुना बनण्याच्या लायक नाही आहात, तुम्ही दोघीही जणी चांदेकरांच्या सून बनण्याची तुमची पात्रता नाहीये आणि ह्या चांदेकरांच्या घरामध्ये हे असलं भांडण मी खपवून घेणार नाही, तोंड बंद करा तुमचं. राहुल विचार करत असतो, हे तर मस्तच घडलेलं आहे, म्हणजे नैनाचा रोजचा हा तमाशा झाला तर सगळेजण नैनाला या घरातून कायमचे हकलून देतील.
त्यानंतर मग मात्र आता इकडे अद्वैत आणि सरोज हे पेढीवरती जायला निघाल्यावरती तिकडे कला येते आणि अद्वैत मला तुझ्याशी महत्वाचं बोलायचं आहे. यावरती सरोज म्हणते काय ग, आम्ही कामाला निघालो ना, तुझं काय महत्वाचं काम? यावरती कला म्हणते सरोज मॅडम माझं थोडंसं काम आहे. यावरती सरोज म्हणते तुझी नाटकं काही मला कळत नाहीत का? त्याच्या पुढे मागे करून त्याच्या पुढे मागे करून त्याच्या जवळ करण्याचा प्रयत्न करतेस का? तुला सांगितलं ना मी त्याच्यापासून लांब राहत जा म्हणून, त्याच्याशी जवळीक करण्याचा प्रयत्न करू नको. कला सांगते तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, मी का जवळीक करीन? त्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच लगेचच तिला आता ओरडत लगेचच तिला सरोज म्हणते मला माहिती ना तुझी नाटकं, गोड गोड बोलून हे सगळं करण्यासाठी तू करतेस ना. यावरती कला म्हणते तुमचा गैरसमज झालाय, मला असं काही करायची गरज नाहीये. कलाने सरोजला सडेतोड उत्तर आता सडेतोड उत्तर दिलेलं असतं आणि या सगळ्यामध्ये अद्वैत काही बोलतच नाही, अद्वैत काही बोलत नाही, पण त्याच वेळेला कला आपली बाजू सरोज समोर चांगलीच मांडत असते.